नाशिक महानगरपालिका सार्वत्रिक निवडणूक प्रारूप प्रभाग रचनेवरील हरकती सूचना अर्जांवर नऊ सप्टेंबर रोजी सुनावणी संपन्न. नाशिक महानगरपालिकेच्या सार्वत्रिक निवडणूक प्रारूप प्रभाग रचनेवर विहित मुदतीत नागरिकांकडून प्राप्त झालेल्या हरकती व सूचनांवर सुनावणी घेण्यात आली. सदर सुनावणी दिनांक नऊ सप्टेंबर दोन हजार पंचवीस रोजी सकाळी अकरा वाजता आयोजित करण्यात आली होती. स्थायी समिती सभागृह, दुसरा मजला, राजीव गांधी भवन, शरणपूर रोड, नाशिक येथे सुनावणी पार पडली. नगरविकास विभाग, महाराष्ट्र शासन यांच्या वतीने प्राधिकृत अधिकारी संजय खंदारे, भाप्रसे प्रधान सचिव, पाणीपुरवठा व स्वच्छता विभाग, मंत्रालय मुंबई तसेच मनीषा खत्री, आयुक्त तथा प्रशासक, नाशिक महानगरपालिका यांनी स्वतः हरकती व सूचना ऐकून घेतल्या. नियोजित मुदतीत सहा विभागीय कार्यालय तसेच मनपा मुख्यालय येथे प्राप्त झालेल्या एकूण एक्क्याण्णव हरकती यावर सदर सुनावणी घेण्यात आली. ज्या नागरिकांनी विहित मुदतीत लेखी हरकती सूचना नोंदविल्या होत्या त्यांना नेमून दिलेल्या वेळेत प्रत्यक्ष उपस्थित राहून आपल्या हरकती व सूचना विस्तृतपणे मांडल्या. यावर सखोल अभ्यास करून लवकरच योग्य निर्णय घेण्यात येईल असे श्री संजय खंदारे, प्राधिकृत अधिकारी तथा प्रधान सचिव, पाणी पुरवठा व स्वच्छता विभाग, मंत्रालय मुंबई यांनी सांगितले आहे. सुनावणीकरिता लक्ष्मीकांत साताळकर, उपायुक्त संजय अग्रवाल, शहर अभियंता दीपक वराडे, उपसंचालक नगर नियोजन सचिव जाधव, कार्यकारी अभियंता नगर नियोजन नितीन पाटील, रवींद्र बागुल, रवी पाटील व अभियंता उपस्थित होते.